नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी ready to wear Rajlakshmi pattern असलेली नऊवारी वेअर केली आहे. तुम्ही कलर पाहू शकताय, खूप छान असा ऑरेंज कलर आहे आणि पूर्ण नऊवारीला छान अशी शाईन आहे. इतकी सुंदर नऊवारी. या नऊवारीची किंमत जरी सहा हजार असली तरी आता ट्वेंटी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये, गुढीपाडवा स्पेशल ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त चार हजार आठशेला मिळणार आहे. अ, हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे अ, छान असा वाईन कलर आणि त्याला पण कॉन्ट्रास्टमध्ये येलो कलरचा छान असा बॉर्डर आणि अ, पदर दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा पॅरेट ग्रीन कलर आणि त्याला पण पिंक कलरचा छान असा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे अ, छान असा पिंक कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतो की मोरपिसी कलरचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. अ, तुम्ही ही नऊवारी पाहू शकताय. अतिशय सुंदर असं राजलक्ष्मी पॅटर्न आपल्याला दिसतंय. रेडीमेड नऊवारी आहे तरीही ती अ, जशी काही नेसली अशी ती सुंदर दिसते. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या ब्राह्मणी पॅटर्न अवेलेबल आहेत. शाही मस्तानी, मस्तानी, अ, आत्ता मी वेअर केली राजलक्ष्मी, इतक्या पॅटर्नच्या नऊवारी अवेलेबल आहेत. आणि ही नऊवारी स्पेशली ब्राईडसाठी तुम्ही यूज करू शकताय. ज्या कोणी न्यूली वेड ब्राईड आहेत त्यांना गुढीपाडव्याला छान सजून धजून रेडी व्हायचं असतं, नऊवारी वेअर करायची असते, तर अशा वेळी ही अशी सुंदर नऊवारी तुम्ही डेफिनेटली नारी सारीजमधनं खरेदी करू शकताय. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय. आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीला व्हिजिट करा. अ, गुढीपाडवा स्पे स्पेशल जी ऑफर चालू आहे त्याचा फायदा करून घ्या. अशा सुंदर नऊवारीची स्वतःसाठी, तुमच्या बायकोसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.